आता जे निवडणुका झाल्या त्या त्यामध्ये फडणवीसांना मराठा समाजाने पाठिंबा दिला, त्यामुळं सत्ता आली आणि त्यामुळं इतर कोणाची दखल घ्यायची गरज नाही. म्हणजे एक प्रकारे तुमच्यावर टोला मारताय नितेश राणे.
ते ते बोललो काय काय म्हणे?
नितेश राणे असं म्हणाले की जी निवडणूक झाली आहे त्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाने फडणवीस यांची बाजू निवडली, आता कुणाची दखल घ्यायची गरज नाही.
आणि मग आम्ही काय म्हणतो? आम्ही पण तेच म्हणतो की मराठ्यांशिवाय या राज्यात सत्ता कोणाची येऊ शकत नाही. मराठ्यांनी त्यांना सत्ता दिली, इतक्या लवकर उपकाराची फेड करू नका. आणि तुम्ही जर मराठ्याचा अपमान करीत असली, कोणाची दखल घ्यायची गरज नाही, म्हणजे आंदोलनाची मराठ्याची दखल घ्यायची गरज नाही, तर तुमच्यावर शंका उपस्थित होईल. शेवटचं सांगतो या हिंगोली शहरातून निलेश राणे साहेब तुम्हाला सांगतो, तुमच्या भावाला याचा नीट सांगा, नाही तर मी असा धुईन त्याला. हा. कारण मी दादांमुळं नितेश साहेबांमुळे त्याला बोलत नाही. त्याला आता शेवटचं सांगतो, तो जरा मराठ्याचा अपमान करायला लागला ना, मराठ्याच्या आंदोलनाची दखल आणि फिकल घेत नाही. नितेश राणे साहेब, नितेश साहेब तुम्हाला, सॉरी निलेश साहेब तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, त्या तुमच्या त्या लहान्या पोराला सांगा नीट, नसता मी असा धुईन तोंड दाखवलं जागा नाही ठेवणार. म्हणून निलेश साहेबाला पुन्हा पुन्हा सांगतो, त्याला दापा. मी गप कशामुळे, मी दादांना त्यांना मानतो म्हणून याला इतकं धुईन ना मग तर याला तोंड बाहेर काढायची पंचायत होईल. लास्ट चान्स आता, आणि बोल म्हणा त्याला इथून पुढे मग.
तुम्ही सत्तावीस तारखेला निघणार आहे, त्या दिवशी गणेश चतुर्थी देखील आहे, म्हणजे गणेश उत्सव त्या दिवसापासून सुरू होत आहे. हा मुद्दामून काढलेला दिवस म्हणायचा की योगाने?
नाही, आपण असा इतका नीच नाही, इतका नालायक वृत्तीचा माणूस नाही आपण. हिंदू संस्कृतीत जतन करणारा माणूस, वारकरी संप्रदायाची परंपरा जपणारा माणूस. आमच्या केस कापीत नाहीत वारकरी त्याच्या श्रावण महिन्यात, असं असतं म्हणाय. तुम्हाला काय कळायचं वाट्या हो, तुम्हीच लय शाने लागून गेलात काय? आम्ही मिशा बी कापीत नाही, केस कापीत नाही, अशी संस्कृती सांगती हिंदू धर्माची, वारकरी संप्रदायाची. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही आम्हाला काय शिकवता परंपरा, आम्ही मुद्दाम नाही करत. एकोणतीस ऑगस्टला दोन वर्षे पूर्ण व्हायले आंदोलन, आणि ही तारीख काढलेली आहे तीन महिने झाले आधी. तेव्हा मला माहित बी नव्हतं गणपती बाप्पा बसणार आहे. पण अडचण काय बाबा, अडचण काय, काढली तर काढली, काय अडचण आहे? गणपती बाप्पाला आमचा काही व्यक्ती आहे का? आमचा गणपती बाप्पा आम्ही सगळे बसणार आहेत, आम्ही आमचा संघच घेऊन चाललो, आणखी काय पाहिजे? विसर्जन आमच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण महाराष्ट्रातल्या मानाच्या गणपतीचं विसर्जन यापर्यंत समुद्रात आहे, काय अडचण आहे का? काय अडचण आहे कोणाला? आम्ही जाऊ नाही का विसर्जनाला मुंबईला? पण आमच्या बाप्पाला एकदा समुद्र बघून द्या. तुमचाच हमेशा बघतो दीड दिवसाचा, आमचा अकरा दिवसाचा असतो, दहा दिवसाचा आहे, बारा दिवसाचा आहे, तुमचा दीड दिवसाचाच असतो. तुम्ही किती आखूड बुद्धीचे आहेत ते मग. आम्ही तरी दहा अकरा दिवस सांभाळतो आमच्या गणपती बाप्पाला, तुम्ही दीड दिवसातच कंटाळा होता. खरी संस्कृती आम्ही जपवतो, आमचे तिकडे चालले, आमच्या डोक्यात तसं काही नसतं. आम्हाला एक रस्ता द्यावा, आम्ही आमचं शांततेत जाणार आहेत, शांततेत येणार आहेत. काही पोरं आमची इथं गणपती बाप्पाला बसवणार आहेत, वापस आलो विसर्जन करणार आहेत. काही पोरं आमचे गणपती बाप्पा आपण आपल्या गाडीवर घेऊन चाललो, आम्ही चार पाच देवबाप्पा बी चाललेले, तिथं देवबाप्पा भेटत नाही मुंबईत, इकडूनच चालले चार पाच देवबाप्पा आरती म्हणाल रोज. याच्यापेक्षा काय सेवा करायची? आणि एवढी रॅली होईल का देशात?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.